नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि सगळ्या माझ्या गोडताईंना शुभ सकाळ. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की लग्नानंतर बहीण भावाला का जड होते, त्याची काही कारणे आहेत, ती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. एकदा भोलेनाथ कैलास पर्वतावर बसले होते, तेव्हा माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे, कृपया तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर सांगून संतुष्ट करा. भगवान भोलेनाथ म्हणतात की देवी, तुमच्या मनात जो काही प्रश्न आहे तो मला विचारा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन तुम्हाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे प्रभू, माझा प्रश्न असा आहे की लग्नानंतर भावाला त्याची बहीण वाईट का होते किंवा ती भावाला जड का वाटू लागते? तर भोलेनाथ म्हणतात की या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या की भाऊ बहिणीचं नातं या जगातील सर्वात सुंदर नातं आहे. या नात्यामध्ये जर तक्रारी असतील तर मोठ्या प्रमाणात प्रेमसुद्धा असतं. इथे बहीण नेहमी भावाची साथ देत देत असते, तर भाऊसुद्धा नेहमी बहिणीची रक्षा करत असतो. दोघांनाही एकमेकांची खूप काळजी असते. लग्नापूर्वी तर दोघांमध्ये सगळं काही अगदी चांगलं असतं, परंतु लग्न झाल्यानंतर या नात्यामध्ये कटुपणा येऊ लागतो. काही वेळेला तर ही नाराजी इतकी वाढते की भाऊ बहीण आयुष्यभर एकमेकांचा चेहरासुद्धा पाहू इच्छित नाहीत. तर हे पार्वती, समजून घ्या, या पाच कारणांमुळे भाऊ आणि बहिणीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. त्यातील पहिलं कारण आहे, लग्न झाल्यानंतर बहिणीने तिच्या आईसोबत, भावासोबत वहिनीला तितका तितकेच प्रेम आणि मानसन्मान दिला पाहिजे, जेवढा ती तिच्या भावाला आणि आईवडिलांना देत असते. वहिनीलाही कधी काहीही वाईट शब्द बोलू नये, ज्यामुळे वहिनी नाराज होईल आणि तिची ही नाराजी तिच्या नवऱ्यापर्यंत पोहोचेल. ह्या गोष्टीवर भाऊ तुम्हाला काहीच बोलणार नाही, पण तो तुमच्यापासून ठराविक अंतर नक्कीच ठेवेल.
त्यानंतरचं दुसरं कारण आहे ते बहिणीला दुर्लक्षित करणे. ज्या प्रकारे बहिणीचा वहिनीप्रती चांगला व्यवहार भावाचं मन जिंकत असतं, त्याच प्रकारे जर बहीण विवाहित असेल तर भावाने तिला दुर्लक्षित अजिबात करू नये. अशामुळे नात्यामध्ये दुरावा येतो. भावाचंही कर्तव्य आहे की लग्नानंतरसुद्धा त्याने बहिणीवर तितकंच प्रेम करावं जितकं तो लग्नापूर्वी करत होता. जर बहिणीचं लग्न झालं नसेल तरीसुद्धा तिचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं आणि तिच्याप्रती त्याची जी काही जबाबदारी असते ती त्याने पुरेपूर पार पाडायला हवी. त्यानंतर तिसरं कारण आहे ते विवाहित दाम्पत्याच्या खाजगी आयुष्यात लक्ष घालणे. जी बहीण त्याच्या भावाच्या खाजगी आयुष्यात गरजेपेक्षा जास्त लक्ष लावत असते, अशा भाऊ आणि बहिणींमध्ये कधीच नातं ठीक राहत नाही. त्यानंतरचं चौथं कारण आहे कित्येक वेळा जन्मापासून लग्नापर्यंत भाऊ आणि बहीण एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात अनौपचारिक राहतात, नेहमी भांडण करत असतात, वेळोवेळी एकमेकांची मजा मस्करी करत असतात, त्याचबरोबर प्रेमाने राहत असतात. परंतु काही भाऊ बहीण या नात्याला लग्नानंतर फक्त औपचारिक पद्धतीने निभावत असतात. असं केल्याने भाऊ बहिणीचं नातं खराब होत असतं. त्यामुळे नेहमी एकमेकांची चौकशी करत राहायला हवी, तब तब्येतीची काळजी करत राहायला हवी आणि लहानपणीच्या आठवणी नेहमी ताज्या करत राहायला हव्यात. त्यानंतरचं पाचवं कारण आहे ते टोमणे मारण्याची सवय. काही भाऊ बहिणींचं नातं फक्त यामुळे खराब होतं कारण बहीण नेहमी भावाला वेगवेगळ्या कारणावरून टोमणे मारत असतात. लग्नानंतर भावाच्या वागण्यामध्ये थोड्या प्रमाणात बदल येत असतो, कारण भावालासुद्धा त्याचं कुटुंब आहे, त्यालासुद्धा त्याच्या कुटुंबाची काळजी घ्यायची असते. मग अशावेळी हाच हा टोमणा मारणे की भाऊ पहिल्यासारखा राहिला नाही, भाऊ बदलला आहे. जर एखादी बहीण भावाला नेहमी असे टोमणे मारत असेल तर निश्चितच अशा नात्यामध्ये दुरावा येतो. तर मैत्रिणींनो, ही सर्व काळजी आपण जर घेतली तर भाऊ बहिणीच्या नात्यामध्येच नव्हे तर कोणत्याच नात्यामध्ये दुरावा येणार नाही. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, आपल्या परीने जेवढं होईल तेवढं नातं जपण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण कारण नाती जपणं ही काळाची गरज बनली आहे. प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार आणि स्वार्थापोटी नाती जपत आहे आणि ज्याच्याकडे खूप पैसा आणि माणसं असतील त्यालाच मान सन्मान आणि किंमत मिळते आणि लोक प्रत्येक गोष्टीत स्वार्थ बघू लागलेले आहेत. आता सध्या पैशाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही. त्यामुळे नाती तुटत चाललेली आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने, आपल्या पद्धतीने, आपल्याकडून कसं नातं जपता येईल त्या पद्धतीने जपलं पाहिजे. आणि शक्यतो जी आधीची लोकं आहेत, वयस्कर लोकं, त्यांनी जास्त प्रयत्न केला पाहिजे, कारण घराचं आडं हे खूप महत्त्वाचं असतं. जी घरातील वयस्कर लोकं आहेत ती चांगली असली तर घरातील सर्व काही नाती व्यवस्थित टिकून राहतात. पण वयस्कर लोक जर अहंकारी असतील किंवा त्यांच्या वागण्यामध्ये जर ताठपणा असेल तर मग काहीच उपयोग नाही, घरातील कोणतीच नाती टिकत नाहीत. त्यामुळे घराचं जे मेन आडं असतं ते व्यवस्थित लागतं. जर आडं नसलं व्यवस्थित तर घर डगमगायला लागतं. त्याच पद्धतीने नात्यांमध्ये सुद्धा होतं. त्यामुळे जी वयस्कर लोकं आहेत त्यांनी व्यवस्थित राहावं, जिथं तिथं सगळ्यांना व्यवस्थित समजून घ्यावं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धन्यवाद.